श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत तूळ राशीच्या जातकांना मार्च हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्हाला महत्त्वपूर्ण गोष्टी करायच्या आहेत, महत्त्वपूर्ण डिसिजन्स घ्यायचे आहेत, तर त्यासाठीचे महत्त्वपूर्ण दिवस कोणते, त्याचबरोबर तुमचा शिक्षण योग, आरोग्य योग, वाहन वास्तू योग, विवाह योग याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपल्या सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची तूळ रास आहे, राशीप्रमाणे तुम्हाला सध्या स्थितीमध्ये गुरुदेवतेचं बळ नाही, त्यामुळे अनंत अडचणी, संकट, संघर्ष हा सुरूच आहे. पण आता यामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल घडवून देण्यासाठी तुमच्या लग्नस्थानाची स्थिती सुद्धा उत्तम म्हणता येईल. लग्नस्थानाचे अधिपती शुक्रदेव, ज्यांचं गोचर षष्ठात होत आहे, आत्मविश्वासाच्या दृष्टीने या महिन्यामध्ये थोड्याशा महत्वाकांक्षा जागृत होणं, त्यांचा पाठपुरावा तुमच्याकडनं होणं आणि त्याचबरोबर त्या गोष्टी त्या त्या वेळेमध्ये न झाल्यामुळे होणारी चिडचिड असा संमिश्र या संपूर्ण महिनाभरामधील प्रवास तुमचा राहणार आहे. या जीवन प्रवासामध्ये सातत्याने उपासना, नित्य उपासना करणं तितकंच गरजेचं आहे. ही सर्वात पहिल्यांदा ही माहिती मी तुम्हाला देत आहे. त्याचबरोबर राहुदेव आणि शुक्रदेव युतीमध्ये आहेत, शुक्रदेव उच्चीचे आहेत, राहुदेव त्यांच्या सोबत आहेत, त्यामुळे षष्ठ स्थानाचं फळ तुम्हाला मिळू शकतं. ते म्हणजे आरोग्याच्या किरकोळ प्रमाणात तक्रारी निर्माण होणं, त्वचेचे विकार उद्भवणं किंवा त्वचेसंदर्भातली काही ट्रीटमेंट तुमची सुरू असेल तर त्यासाठी सातत्याने डॉक्टरांची भेट होणं, असे काहीसे योग आहेत आणि त्या माध्यमातून तुमचं अर्थार्जन खर्चिक होणार आहे. पैसा आहे तो खर्च होण्याचे योग या महिन्यात दिसून येत आहेत. त्याचबरोबर धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावरनं वाणी, नेत्र, पैसा या गोष्टी आपण पाहतो, गुंतवणुकीचे योग पाहतो. या ठिकाणी मंगळ देवतेची रास आणि मंगळाचं गोचर मिथुनात होत आहे, त्यामुळे या संपूर्ण महिनाभरात शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकी करायची आहे, पॉलिसी काढायची आहे किंवा इतर काही ठिकाणी गुंतवणुकीची संधी निर्माण झाली आणि योग आहेत का असा विचार जर तुमचा असेल तर त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं खूप गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने मोठे व्यवहार करणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मोठ्या गुंतवणुकीमध्ये विशिष्ट फळ प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांची स्थिती पाहिली जाते, कारण गुरुदेव हे परिवर्तनाकडे घेऊन जातात, आर्थिक लाभ वाढवण्याकडे घेऊन जातात. कारण संपत्तीचे योग सुद्धा आपण गुरुदेवतेवरनं पाहतो, शुक्रदेवतेवरनं पाहतो. शुक्राची स्थिती उत्तम आहे, पण ती राशी कुंडलीनुसार तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे धनस्थान काय आहे आणि त्या पद्धतीने जर तुम्ही गुंतवणुकीचे योग आणले, गुंतवणूक केली तर नक्कीच तुम्हाला त्या गुंतवणुकीचा लाभ मोठ्या प्रमाणात प्राप्त होऊ शकतो. म्हणून मी सांगितलं की तुम्हाला मोठ्या गुंतवणुकी करायच्या, शेअर मार्केटमधील चढ उतार पाहायचे, तुमच्या जीवनात ते लागू होणार आहेत का, लाभ प्राप्त करून देणार आहेत का, या माहिती घेण्यासाठी तुम्हाला तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं तितकंच गरजेचं आहे.
त्याचबरोबर वाणीवरती प्रभुत्व निर्माण करून देणारी स्थिती आता सध्या आहे, कारण मिथुन राशीमध्ये मंगळदेव गोचर करतात, जे तुमचे धनेश आहेत. धनस्थानाचे अधिपती जेव्हा मिथुनेतनं गोचर करतात त्यावेळेस वाणीवरती प्रभुत्व निर्माण होतं. तुमच्या वाणीतनं तुम्ही इतर लोकांना आपलंसं करू शकता, म्हणजे कम्युनिकेशन क्षेत्रामधलं तुमचं काम आहे, तुम्ही काउन्सिलर आहात किंवा संभाषण क्षेत्रामध्ये तुमचं काम आहे, कार्य आहे, तर तुमच्या सगळ्यांसाठी हा संपूर्ण महिना लाभदायकच म्हणता येईल. कामाचा ताण वाढणार आहे, उरक तुम्हाला वाढवावा लागणार आहे. तृतीय स्थानाकडे जाऊयात. परिश्रम, पराक्रम आणि भावंडांचं सौख्य तिसऱ्या घरावरनं पाहतो. या महिन्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त संधी येणार आहे ती पर्यटनाची. या ठिकाणी गुरुदेवतेची रास आहे, गुरुदेव शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतात. शुक्राची स्थिती उत्तम आहे, त्यामुळे शुक्रदेव तुम्हाला प्रवास करण्यास भाग पाडतील, पर्यटनाची संधी निर्माण करून देतील, आनंददायी एखादी सहल घडेल आणि त्या माध्यमातून तुम्ही जीवनाचा आस्वाद घेऊ शकाल, आनंद घेऊ शकाल, असे शुभ संकेत या महिन्यात आहेत. परिश्रमाचे योग उत्तम आहेत. परिश्रमाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यात परिश्रम मोठे घडतील, पण त्याचा लाभ होणार आहे, त्यामुळे तुम्हाला तो थकवा जाणवणार नाही. त्याचबरोबर कीर्ती प्रसिद्धीचे योग उत्तम आहेत. मीडिया क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला एक सल्ला देऊ इच्छिते, तुम्ही तुमच्या कामाचं नियोजन करा, कारण या महिन्यात तुम्हाला कामाचा ताण वाढणार आहे. नियोजनबद्ध काम केल्यास तुमची कामं उत्तमरित्या होऊ शकतील. राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चतुर्थ स्थानावर आपण वाहन, वास्तू आणि मातृसौख्य पाहतो. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी मकर रास आहे. शनी देवतेची रास आणि शनींचं गोचर पंचमात होतं, त्यामुळे या महिन्यामध्ये थोडाफार प्रमाणामध्ये प्रयत्नांची जोड दिल्यास तुम्हाला नक्कीच तुमचं संकल्पित वास्तूचं स्वप्न किंवा वाहनाचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. उत्तम ग्रहस्थिती लाभत आहे. राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानावर आपण मातृसौख्य पण पाहतो. हा संपूर्ण महिना मातृसौख्याच्या दृष्टीने उत्तमच म्हणता येईल. पंचमाकडे जाऊयात. पंचम स्थानावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने या महिन्यामध्ये थोडासा आर्ग्युमेंट, संघर्ष होऊ शकतो, ताण निर्माण होऊ शकतो नात्यामध्ये, तर विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे. तुमच्याकडनं समोरच्याचं मन दुखावले जाण्याची शक्यता या महिन्यात चौदा मार्च पर्यंत जास्त प्रमाणात दिसून येत आहे. राशी कुंडलीतील पाचव्या घरावर आपण शिक्षण पाहतो. शिक्षणाच्या दृष्टीने ज्यांचं इंजिनिअरिंग किंवा लॉ साईडने शिक्षण सुरू आहे किंवा खेळासंदर्भातलं शिक्षण तुम्ही घेताय किंवा त्यामध्ये तुम्ही पारंगत होऊ इच्छिता, त्यामध्ये स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करू इच्छिता, तर अशा सर्व वर्गांना मी सांगू इच्छिते की तुम्हा सर्वांना हा संपूर्ण महिना खेळासाठी, कलेसाठी, त्याचबरोबर मैदानी खेळासाठी अतिशय शुभ योग घेऊन येत आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं कार्य उत्तमरित्या करा, शिक्षण उत्तमरित्या घेण्याचा प्रयत्न करा, एकाग्रता वाढवा, नक्कीच तुम्ही यशस्वी होऊ शकता. त्याचबरोबर कॉमर्स किंवा सायन्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. थोडासा अभ्यासातलं मन डायव्हर्ट होऊ शकतं, इकडे तिकडे भटकू शकतं चौदा मार्च नंतर. त्यामुळे थोडीशी या तक्रारी जाणवल्या तर उपासनेकडे लक्ष द्या. कोणती उपासना करायची ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. राशी कुंडलीतील पंचमावरून आपण संततीचे सौख्य पाहतो. संतती योग आपल्या जन्मलग्न कुंडलीनुसार पाहता येतो. दाम्पत्यांच्या पत्रिका हाताळणं आवश्यक ठरतं. तर सौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. सातव्या घरावरून आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो आणि त्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी मंगळ देवतेची रास आणि मंगळाचं गोचर भाग्यात नव्हतंय, त्यामुळे तुमच्या जोडीदाराच्या समवेत एखाद्या आध्यात्मिक ठिकाणी दर्शनास जाण्याचे योग किंवा पर्यटनाचे योग तुम्हाला या महिन्यात येऊ शकतात. त्यांच्या माध्यमातून तुम्हालाही आनंद प्राप्त होईल आणि सेवा झाल्यामुळे तुम्हाला मनशांती प्राप्त होईल असे उत्तम योग या महिन्यात आहेत. भागीदारीत पार्टनर सोबत जुळवून घेताना हा महिना उत्तमच म्हणता येईल. भाग्यस्थानाकडे जाऊया, ज्यावरनं आपण भाग्योदय कधी होईल, नोकरीचे योग कसे आहेत, व्यवसाय सुरू करायचा आहे, करू की नको, असे अनंत प्रश्न आपण हाताळत असतो, पाहत असतो. आणि या स्थानाचे अधिपती बुधदेव जे निश्चितनं षष्ठ स्थानातनं गोचर करतायत, आधीच ते नीच राशीतनं गोचर करतायत, त्यात ते राहुयुक्त आहेत, त्यासोबत ते षष्ठ स्थानात आहेत. म्हणजे तुम्हाला भाग्योदय होताना किंवा नवीन नोकरी शोधताय किंवा नवीन बिझनेस सुरू करताय तर यामध्ये अनंत अडचणीतनं जावं लागणार आहे. हे कुफळ नक्कीच, हे अशुभ फळ बुधदेव अशुभ स्थितीत असल्यामुळे प्राप्त होणार आहे. पण काळजी चिंता नसावी, शुक्रदेव उच्चीचे त्याच ठिकाणी असल्यामुळे नीचभंग योग करतील आणि तुम्हाला विशिष्ट चांगलं फळ प्राप्त करून देतील. ते म्हणजे नोकरीमधील स्थिरता प्राप्त होईल. ज्यांना नोकरी आहे त्यांना स्थिरता प्राप्त होईल. नवीन नोकरी ज्यांना हवी आहे त्यांच्यासाठी थोडासा संघर्षाचा काळ म्हणता येईल. थोडेसे प्रयत्न वाढवा, नक्कीच तुम्हाला ही नोकरी प्राप्त होऊ शकते. ज्यांना व्यवसाय नुकताच सुरू करायचा आहे त्यांनी चौदा मार्च नंतर करावा. तुमचा व्यवसाय उत्तमरित्या सुरू होईल आणि त्याला एक उत्तम पद्धतीने तुम्ही वरच्या स्तरावरती घेऊन जाऊ शकाल. याचबरोबर ज्यांना कागद, कापड, गोड पदार्थ, द्रव पदार्थ, संगणक क्षेत्र, प्लास्टिक, रबर या संदर्भातील व्यवसाय सुरू करायचे, तुमच्या सगळ्यांसाठी अतिशय शुभ कालावधी हाच तो म्हणता येईल चौदा मार्च नंतर. त्यामुळे व्यवसायामध्ये उतरा, तुम्हाला तुमचा व्यवसाय मोठा करण्यासाठी उत्तम स्थिती राहुदेवांच्या कृपेने प्राप्त होईल. राहुदेव, शुक्रदेव, बुधदेव आणि रविदेव हे चारही ग्रह षष्ठ स्थानात गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला जे अर्थार्जन प्राप्त करून हवंय, जे तुमचा बिझनेससाठी लागणार आहे तेही प्राप्त होऊ शकतं. बँकेत लोन प्लास पास होऊ शकतं. म्हणजेच लोनचं प्रोसिजर तुमचं पुढे जाण्यासाठीचा कालावधी हाच तो मार्च महिना म्हणता येईल. याचबरोबर राशी कुंडलीतील दशमावरनं आपण अनेक व्यवसाय पाहतो, त्यामध्ये शेती व्यवसाय सुद्धा आला. त्याचबरोबर ज्यांचं कन्स्ट्रक्शन संदर्भातील काम आहे, जागा खरेदी विक्री संदर्भातील कामे आहेत, तेही व्यवसाय आपण त्या स्थानावरनं पाहतो. तर या महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या व्यवसायाला नवीन वाटचाल, नवीन उमेद निर्माण होण्याचे शुभ संकेत या महिन्यात आहेत. राशी कुंडलीतील लाभाकडे जाऊयात. लाभयोग कसे आहेत, लाभाची संधी कशी आहे? या महिन्यामध्ये लाभाचे योग उत्तम आहेत. लाभयोग अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर तुम्ही जे काही काम करणार आहात त्याच्यासाठी लागणारं भांडवल असेल तेही उपलब्ध करून देणारी स्थिती शुक्रदेवांची चांगली आहे, त्यामुळे ते प्राप्तही होईल. आणि याचबरोबर तुम्ही जे काही अर्थार्जन प्राप्त केलेलं आहे ते योग्य ठिकाणी गुंतवणुकीची संधी सुद्धा निर्माण होईल.
त्यासाठी उपासनेची जोड द्यायची आहे ते आपण आता पुढे पाहूयात. खर्चाचे योग मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आरोग्यासाठी थोडासा खर्च होऊ शकतो. याचबरोबर मोठ्या ठिकाणी गुंतवणुकीचे योग येतील आणि पर्यटनाचे योग या महिन्यात आहेत, त्यामुळे तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. अर्थात हा खर्च सकारात्मक मोठ्या स्वरूपात असल्यामुळे तुम्ही त्या बाबतीमध्ये नाराज नक्कीच नसणार आहात, त्यामुळे उत्तमरित्या तुम्ही त्या खर्चाचं नियोजन सुद्धा करणार आहात. अशा पद्धतीने आपण एक ते बारा बारा घरांबद्दलची माहिती घेतली, बारा स्थानांवरनं आपण जाणून घेतलं की आपल्याला हा महिना कसा जाणार आहे. वधू आणि वरांना या महिन्यामध्ये गुरुदेवतेचं बळ नाही, पण तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार जर विवाहाचे योग शुभ संकेत सुरू असतील तर निश्चित तुमचं विवाहाचं कार्य संपन्नतेकडे जाईल. त्यासाठी थोडीशी गुरुदेवतांची उपासना केली तर नक्कीच कार्य अतिशय उत्तमरित्या संपन्न होईल आणि कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचे विघ्न येणार नाही. कारण आठ-, अष्टम स्थानात जेव्हा गुरुदेव असतात त्यावेळेस विवाह कार्यामध्ये थोडेसे विघ्न निर्माण होतात. रुसवे हेवे दावे या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला आणि तुमच्या आई वडिलांना जावं लागतं. तर म्हणून जास्त गुरुदेवतेची उपासना करणं बंधनकारक ठरणार आहे. तर आज आपण आता समजून घेतलं की कुठली उपासना करायची आहे विवाहासाठी. व्यवसाय डेव्हलप करायचा आहे, आर्थिक अर्थार्जन नीट व्यवस्थित झालं पाहिजे, शिक्षणासाठी बाहेर देशात जायचंय, बाहेर राज्यात जायचंय तर ते योग यावे त्यासाठी स-, सुद्धा पैसा तुमच्याकडे उभा राहावा. या सगळ्यासाठी काय कराल तर या संपूर्ण महिनाभर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही सातत्याने या संपूर्ण महिनाभर केल्या तर कुठल्याही प्रकारच्या आर्थिक अडचणी येणार नाही आणि तुमचं मनोइच्छित संकल्पित कार्य संपन्नतेकडे जाऊ शकेल. तर आज आपण समजून घेतलं तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण मार्च महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.